हे बघा इतक्या खालच्या पातळीचं टीका करणारा हा मला वाटतं की ज्याला म्हणतात की कलुटी माणूस आहे नवटंकी माणूस आहे ह्या माणसाला सगळ्यांना संपवलं म्हणजे पहिले उद्धवसाहेबांना शिवसेना संपवली नंतर आता राष्ट्रवादी संपवली उद्धव ठाकरे संपवले राहिली सुरिली काँग्रेस संपवली हा माणूस जिथं जाईल तिथं रोगट आहे जसा जसं मागं चिकन बुनिया आलता ना तसा हा संजय राऊत नावाचा बुनिया आहे त्यामुळे हा कोणाचाच नाही उन, हा स्वतःचाच आहे आणि बघत असाल आपण सकाळपासून त्यांचं एकच काम आहे नवटंकी बोलणे आणि ॲक्टिंग करणे बाळासाहेबांची ॲक्टिंग करणे आणि त्या पद्धतीनं बोलण्याचा प्रयत्न करणे पण आपण बघताय माझ्या जिल्ह्यामध्ये येऊन सांगितलं होतं की आमचे पाच आमदार जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे की आम्ही सगळे पाडून टाकू एकही आमदार पाडू शकला नाही हा माणूस हा उद्धवसाहेबांना यांनी पहिलेपासून चुकीच्या माहिती दिल्या त्यांना वेडं केलं आणि आज आज स्थिती काय आहे तर शिवसेना वीसवर आणून ठेवली ईव्हीएमच्या एमच्या कृपेने मिळालेलं बहुमत आणि त्या बहुमतानंतर आत्ता सरकार स्थापनेसाठी सुरू असलेले रस्सिकेच ज्या प्राणांतिक तडफेने एकनाथ शिंदे सामदाम दंडभेद भावनिक दबाव हे सगळे सगळे खंडे वापरत आहेत या खंड्यावर सन्मान्य संजय राऊत साहेबांनी अत्यंत सटीक विश्लेषण केलं पण यावर गुलाब पाटील असं म्हणत आहेत की नाही राऊत साहेबांना तर आगी तेल टाकायची सवय आहे गुलाबराव चला एका एक मिनटासाठी मान्य केलं की आगीत तेल टाकले पण याचा अर्थ तुम्ही हे तर मान्य करता की आग लागली आहे रान पेटलंय गुलाबराव आता जर इतकं रान पेटलेलंच आहे तर पाच तारखेच्या आधी काहीही करून ते विझवण्याचे प्रयत्न करा अन्यथा ज्यांच्या जीवावर सुरत गुवाहाटी फिरायला गेला होता तेच लोक तुमच्या गळ्याभोवती इडीचा दोरखंड आवळताना जराही मागे कचरणार नाही ना बाकी काही नाही बहीण म्हणून काळजी वाटली तुमचं तुम्ही ठरवा टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव बँग हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस साउथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस दुबई आबूधाबी पाच रात्री सहा दिवस व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस तर आजच आपली सीट बुक करा आणि आपलं फॉरेन टूर्स मेमोरेबल करा मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव मँगो हॉलिडेज चौथा मजला स्फोजस कॅपिटल अतिथी रेस्टॉरंटच्यावर लॉ कॉलेज रस्ता पुणे चार संपर्क पुणे त्र्याशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा चौपन्न मुंबई आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा एक, एक ब्रेक ले लेते हैं। तुम सही को से ट्रेकिंग नहीं आता ओके यू कैन लर्न रोज का ढक्कन देना ये रेड वाला है सही वाला देना ढक्कन तू सही पाणी पिना माणिकचंद ऑक्सिरिच राऊंडली इंडियन